अरे बापरे, किती बोर होत आहे मला इथे आणि किती जोरात भूक लागली मला. मला कोणी विचारायला पण येत नाही. मी माहेरी आली ना, पण माझं माहेर पण काहीच करत नाही माझी भाऊजाई. विचारायला पण येत नाही, ताई तुम्हाला काय खायचं आहे, काय नाही, काय बनवून देऊ. येतेस काय म्हणा तिला, गावंढळ कुणीकडची. नुसतं गरीबाची आणली, नुसतं गरीबाची माझ्या पप्पांनी करून. काहीच येत नाही तिला. माझ्या पप्पांना खूप मोठ्या मनाचे आहेत. गरीबाचं लेकरू आहे म्हणे, चांगलं राहील म्हणे. कशाचं डोक्यावर बिरी वाटत राहिली म्हटलं ते आपल्या आमच्या. काय सांगावं आता गरीबाचं. काही नाही, गरीबाच्या पोरीला पहिले पाय फुटतात म्हटलं श्रीमंताच्या घरी आल्यावर. अशी काढते की मी तिची, त्या बापान नशीन पाहिली. थांबा आता. आणि तुम्ही सर्व आमचे व्हिडिओ पाहणारे नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे दोन चॅनल आहे, एक वावा कॉमेडी कार्टून आणि एक हे mrathi cartoon hub. तर माझ्या दोन्ही चॅनलला सपोर्ट करा आणि आम्हाला सबस्क्राईब करा. माझ्या वावा कॉमेडी कार्टून चॅनलची लिंक मी या चॅनलच्या कम्युनिटीमध्ये दिलेली आहे, तर या चॅनलच्या कम्युनिटीमध्ये जाऊन नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओचे दोन भाग होतील, तर हा भाग आजचा पहा आणि पुढचा भाग 2 दिवसांनी येणार आहे, तर तो पण भाग पहा, नक्की पहा. चला व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि कमेंट्स, लाईक, शेअर करत चला आम्हाला. मोहिनी, ए मोहिनी, कुठे गेली का महाराणी?
काय ताई, तुम्ही बोलावलं मला? काय म्हणतो त्या?
अगं काय काय म्हणत होत्या, काय म्हणत होत्या करते गावंढळ बावळट कुणीकडची. तुला काही अक्कल बिक्कल आहे की नाही ग? की ननद आपली घरी आली तर तिचा मानपान करावा का, तिला काही नाश्ता पाणी विचारावा? हा, जा माझ्याकडे नाश्ता घेऊन ये आणि छान मस्त पावभाजी बनव माझ्यासाठी. ते पोहे मी खात नाही, पहिले सांगते तुला, नाहीतर आणशील ते पोह्या ढसक माझ्या समोर.
ताई, पावभाजी, पावभाजी बरं घरी बनवू का मग? मग ताई त्याच्यासाठी म्हणजे ताई मग म्हणजे अशी हॉटेलसारखी नाही येणार मला, कारण मी कधी कधी बनवले नाही ना ताई. मग जशी तशी बनवते मी, मला असं एवढी छान टेस्ट नाही येणार त्याची. ठीक आहे ना, मग मी मोबाईलमध्ये यूट्यूबवर सर्च करून पाहते आणि रेसिपी त्याची आणि मग पावभाजी बनवते ताई, ठीक आहे ना?
काय नाम करून राहिली मूर्ख, इथे काय कीर्तन करून राहिली का मी? नालायक कुणीकडची गावंढळ, तुझ्या मायबापाकडे काहीच नाही पाहिलं का ग तू? हा, काहीच नाही खाल्लं का? निवळ गरीबाची आहेस का ग तू? निवळ गरीबाची आहेस का? निवळ बावळट सारखी चालली, साडी कशी घातली मोलकरणीसारखी राहते कशी, एवढ्या मोठ्या घरची सून आहे म्हटलं तू. आणि काय तो तुझा ताल आणि काय पण खरं ना, काय बाई माझा भाऊ फसला बाई, काय माझ्या भावाच्या मस्तकी मारली नाही, काहीच येत नाही तुला, ना गुणात ना वानात, बावळट. जा जे तिथे आण मला पटकन बनवून, आग पडली माझ्या पोटात, खूप भूक लागली मला जोरात.
ठीक आहे ना ताई, बनवते मी, बनवते ताई, पण नाव नका ठेवू माझ्या बनवण्याला. मी एवढी हुशार नाही आहे. आता आहे माझे आई बाबा गरीब, तर मग माझा त्याच्यात काय दोष आहे ताई? गरीब आहे म्हणून काय झालं? आम्हाला पण ताई मन आहे ना. असं का बोलता हो ताई तुम्ही? बरं ताई, आणि साडी म्हणसाल ना, तर साडी मग आता मी अशी मुद्दामून घालते, कारण मला घरात कामं वगैरे करावं लागतात आणि चांगल्या भारी साडीनी मला कामं सुचत नाहीत म्हणून. बरं ठीक आहे ना ताई, मी आणते बनवून, पण नाराज नका होऊ तुम्ही.
चालली पटकन इथून माझ्या नजरेसमोरून, बावळट कुणीकडची. ते मनहूस चेहरा घेऊन चालली माझ्या समोर समोर. तुझं तू तर पाहिलं की काम नाही होत कोणतं, बावळट गावंढळ.
पाय कशी बोलते माझी ननद. हां, आता माई काय गलती आहे? मी हा गरीबाची पोरगी तर खरंच, पण गरिबी हा एक शापच आहे माणसाले. आता काय लगे माझ्या थूत तरी खराब झालं म्हणते, पण माझ्या हातची पावभाजी खायला नाही तिला काही होत. काय करावं आता, आपल्या पाठीशी कोणी नाही तिकडे, गरीबाची पोरगी आहे मी, म्हणून ऐकून घ्या लागते. जाऊ दे, चल बाई पावभाजी करतो, अजून जिवारीनं अजून भडकीन मायावर.